बुद्धं नमामि. आपल्या देशात मागील अनेक वर्षांपासून काही लोक विपश्यना साधनेचा विरोध करतात, खूप विरोध करतात. विपश्यना साधनेविरोधात, गोयंका गुरुजीच्या विरोधात खूप बोलतात, गोयंका गुरुजीवर आरोप लावतात. तर त्याबद्दल मी बोलत आहे की तथागत भगवान सम्यक संबुद्ध आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी विपश्यनेला विरोध केला याचा पुरावा देणाऱ्या सर्वांना विपश्यना साधनेला, सर्व प्रकारच्या समाधींना, ध्यान साधनेला, मेडिटेशनला बुद्धांनी बाबासाहेबांनी विरोध केला याचा पुरावा देणाऱ्या सर्वांना माझ्याकडून एक एक लाख रुपये बक्षीस. पुन्हा एकदा ऐका, तथागत भगवान सम्यक संबुद्ध यांनी विपश्यना साधना नाही शिकवली असं काही लोक म्हणतात, तर भगवान बुद्धांनी विपश्यना नाही शिकवली आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विपश्यनाला विरोध केला असं पण काही लोक म्हणतात. तर पण पुरावे मात्र नाही देत. तर जे लोक पुरावे देतील की बुद्धांनी विपश्यना साधना नाही शिकवली, विपश्यना ही भगवान बुद्धांची शिकवण नाही आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांनी विपश्यनाला विरोध केला, नाकारला, याचा पुरावा देणाऱ्या सर्वांना माझ्याकडून एक एक लाख रुपये बक्षीस. जेवढे लोक पुरावे देतील की बुद्धांनी बाबासाहेबांनी विपश्यनाला विरोध केला, ध्यान साधनेला विरोध केला, सर्व प्रकारच्या समाधींना विरोध केला, आनापान साधनेला विरोध केला, मेडिटेशनला विरोध केला, ध्यान साधनेला विरोध केला बुद्धांनी बाबासाहेबांनी, ह्याचा पुरावा देणाऱ्या सर्वांना, जेवढे लोक पुरावे देतील त्या सर्वांना माझ्याकडून एक एक लाख रुपये बक्षीस. आणि पुरावे मूळ बुद्धवाणी त्रिपिटकातून किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथातून, या ग्रंथातून पाहिजे. कारण या विरोधक लोकांनी अनेक खोटे पुस्तकं, नकली पुस्तकं पण लिहिले आहेत. तर त्याच्याने मूळ बुद्धवाणी त्रिपिटक या बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथातून जे लोक पुरावे देऊन सिद्ध करून दाखवतील की विपश्यना बुद्धांनी शिकवण नाही आहे, बुद्धांनी ध्यान साधनेला विरोध केला, बाबासाहेबांनी ध्यान साधनेला, मेडिटेशनला, सर्व प्रकारच्या समाधीला विरोध केला, याचा पुरावा देणाऱ्या सर्वांना एक एक लाख रुपये बक्षीस. मी माझा परिचय देतो. माझं नाव आहे भिक्षू संघानंद स्थविर. मी महाराष्ट्रात नागपूर शहरात राहतो आणि माझा व्हॉट्सअप नंबर आहे double nine six zero seven three six two one two, नव्याण्णव साठ त्र्याहत्तर बासष्ट बारा. तर एवढं बोलून तुम्हा सर्वांवरती मंगल कामना करत मी इथेच थांबतो. तुम्हा सर्वांचं खूप मंगल हो. बुद्धं.